नमस्कार, मी सुनीता, Gauri Pooja sister चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. तर दसरा आहे ना आज, तर त्यासाठी दसऱ्याच्या निमित्ताने नवरात्रीमध्ये आम्ही कोल्हारच्या देवीच्या दर्शनासाठी जात आहोत. तर चला आमचे इकडचे कोल्हारच्या देवीचे दर्शन घेऊया. तर आता आम्ही सकाळी निघालो आहो 11 वाजता. तर रस्त्याने बघू शकता असं खूप असं पाणी झालेलं आहे, भरपूर असा पाऊस पडलेला आहे आणि बरीचशी पिकं अशी पाण्यात आहे आणि घराच्या कडेने देखील काही रस्त्याच्या कडेला जे आहे ना तर भरपूर असं पाणी आहे. तर आम्ही निघालो होतो गावातून. काही काही पिके काढलेली आहेत तर काही पिके पाण्यात आहे आणि आमचे देखील पिके अजून पाण्यातच आहे, तर ते पण काढायचे आहे. तर रस्त्याने सकाळी जाताना बघू शकता असे गावाकडचं वातावरण, खूप छान अशा मेंढ्या वगैरे चरायला चालल्या होत्या. तर आता बघू शकता असं एकदम हिरवंगार असं वातावरण आहे. आमच्या शाळेजवळ निघालो आहोत. आता शाळा आज सुट्टी आहे ना, तर शाळा बंदच आहे, त्यामुळे मुली पण सोबत घेतलेल्या होत्या आमच्या ताई दिदी आणि माझा दादा आणि आमच्या सरांना देखील सुट्टी होती. तर आम्ही सर्वजण असे गाडीत निघालो होतो. आमच्या गावाच्या ओढ्याला देखील बघू शकता असं भरपूर असं पाणी आलेलं आहे आणि खूप असं धावपळ चालू आहे. या पिकं निघतात ना त्या वातावरण असं आहे की सगळीकडे कामच कामं चालू असतात शेतीचे. तर आम्ही आता रोडला लागलेलो होतो. तर गोगलगाव, आमच्या गोगलगावच्या बाहेर आहे ना निघालो होतो. तर आता बघू शकता इकडे देखील असं भरपूर असं पाणी साचलेलं आहे रस्त्याच्या कडेने, खूप असं पाणी आहे आणि पिकं देखील पाण्यात आहे. खूप नुकसान झालेलं आहे सर्वांचं. बघू शकता असं पाऊस पाहिजे असतो पण तो जरासा मापात जर असला ना तर बऱ्यापैकी असतात. असे हे पिकं पाण्यात आहे तर खूप असं नुकसान होतं. बघू शकता काही सोयाबीन अशा पाण्यातच आहे. तर आता आम्ही इथे लोणीच्या बाहेर आमचं पहिलं आम्ही 11वी 12वीला होतो ना, आमचं समर व्हॅकेशन होतं, आमचं मोठं कॉलेज होतं, हे सिनियर कॉलेज आहे, बघू शकता हे. आणि याच कॉलेजमध्ये माझं शिक्षण कंप्लीट झालेलं आहे. आणि कॉलेज पाहिलं की आपल्या 11वी 12वीच्या आठवणी ताज्या होतात, मैत्रिणींचे दिवस आठवतात, खूप छान असं त्या दिवशी त्यावेळेचे दिवस आठवतात. आणि इकडे बघू शकता असं सगळीकडे असं हिरवंगार झालेलं आहे आणि काही ठिकाणी भरपूर असं पाणी आहे. तर आता इकडे आम्ही प्रवरनगरजवळ आलेलो आहे. बघू शकता असं मस्त असं वातावरण आहे. इकडे पाणी काढून देण्यासाठी ना, वावरातले पाणी काढून देण्यासाठी ना असे चर काढलेले असतात ना, त्यामुळे इकडे काही पाणी साचत नाही. पण आमच्या इकडे ना अजून चर काढलेले नाही पाण्याचे, त्यामुळे भरपूर असं शेतामध्ये पाणी साचलेलं आहे. अजिबात रस्त्याच्या कडेला इकडे पाणी दिसत नाही, पण आमच्या गावाकडे खूप पाणी असतं. आणि असं सगळीकडे असं हिरवं हिरवं दिसतंय. तसे आमच्या गावाकडे खूप पाणी असतं. बघू शकता हे कपाशी आहे. आणि आता मी प्रवरानगरच्या जवळ आलेलो आहे. तुम्हाला दाखवते मी प्रवरानगरचा आशिया खंडातला पहिला सहकारी साखर कारखाना रस्त्यानेच दाखवते. बघू शकता असं त्याचं चिमणी दिसते धुराडे कारखान्याचे. ते निळ्या कलरचं दिसतंय ना, झूम करून दाखवते मी थोडंसं. बघू शकता ते असं लांब दिसतंय, बघू शकता. आणि तिकडे तो कारखाना आहे. आता बघू शकता इथे निळ्या कलरचा आहे. आणि तिकडे देखील ओढ्यांना असं भरपूर असं पाणी आलेलं आहे, पण चर काढल्यामुळे ते पाणी त्यांच्याकडे शेतात साचत नाही. आता आम्ही प्रवरानगर फाट्याजवळ आलेलो आहे जवळजवळ. आणि माझा दादा विचारत होता की मम्मी हे काय आहे, तर त्याला सांगितलं की आपण जी साखर घरी साखर आणतो ना ती साखर या कारखान्यामध्ये तयार होते. तो म्हटला की मम्मी आपल्याला एकदा तो साखर कारखाना बघायला जायचा आहे. तर बघू शकता असा साखर कारखाना दिसत आहे. आणि आता आम्ही थोडंसं पुढे जाणार आहोत प्रवरानगर फाट्याजवळ. बघू शकता इथून कारखान्याकडे जाण्यासाठी मोठा असा रोड आहे. आता आम्ही कोल्हारकडे निघालो आहोत. गाडीमध्ये असं खूप छान सर्वजण देवीच्या दर्शनासाठी निघाले होते म्हणून खूप असं आनंदी होते. आणि ताई दिदी इकडे फोन बघत होत्या आणि दादा बघत होता मस्त काय चालू आहे काय नाही रस्त्याने सगळीकडे. त्याला प्रवास म्हटलं का खूप आवडतं. मस्त पप्पां शेजारी बसलाय आणि सर्वजण प्रवासाचा आनंद घेत आहे. तर आता थोड्या वेळातच आम्ही प्रवरानगर कोल्हारला पोचतोय. आता आम्ही बाबळेश्वरकडनं जो रोड येतो ना तिथपर्यंत, त्रिकोण आहे ना तिथपर्यंत आलेलो आहोत. आणि आता मंदिराचं गेट जे आहे ना रोडच्या कडेलाच आहे, तर तिथे आम्ही जाणार आहोत. आता जवळ आलेलो आहोत एकदम. बघू शकता आता कोल्हारच्या देवीच्या जवळ आलेलो आहे आम्ही. अशी मोठी कमान लागते देवीकडे जाताना, असा छान असा रस्ता आहे. आणि दसऱ्याच्या निमित्ताने बघू शकता रस्त्याच्या कडेला असे लगेच झेंडूची फुलं अशी विकण्यासाठी ठेवलेली आहेत. आणि खूप सारे असे सगळीकडे झेंडूची फुलं, आपट्याची पानं, वेगवेगळ्या कलरची अशी झेंडूची फुलं होती आणि आपट्याची पानं देखील होती. दसऱ्याच्या निमित्ताने सर्वजण गाड्यांना, घरांना हार बनवतात. परत आपल्या देवींना मुलं वह्या पुस्तकं पुजतात. ही आपली शेतातली शस्त्र वगैरे असतात, आपले हत्यारे असतात, विळा, खुरपं, काही पावडी, जे काही आपले साधनं असतात ना त्यांना देखील स्वच्छ धुवून असं फुलं आणि आपट्याची पानं वाहिली जातात. आणि आपल्याकडे जे घट जो असतो ना, तर तो घट देखील उतरलेला असतो ना छान, ते देखील धन ते वाहिलं जातं. तेच आपलं धन असतं ना, ते आपण देवाला आणि वह्या पुस्तकं आपले जे शस्त्र असतात गाड्यांना वाहतो. तर आता आम्ही मंदिराकडे निघालो आहोत. खूप अशी गर्दी आहे दसऱ्याच्या निमित्ताने. सगळीकडे अशी दुकानं लागलेली आहेत आणि रस्त्याच्या कडेलाच अशी केशरी पिवळी अशी झेंडूच्या फुलं असे गंज ढिगारे ठेवून असे विकण्यासाठी बसलेले आहेत. खूप सारी दुकानं लागलेली आहे रस्त्याच्या कडेला. आता आम्ही गाडी पार्किंग करण्यासाठी थोडंसं पुढं जाणार आहोत. गाडी पार्किंग केली की मग आम्ही मंदिरात दर्शनासाठी जाणार आहोत. आता हे मंदिराचं गेट आहे, इथून आम्ही गाडी पार्किंग केल्यानंतर जाणार आहोत तिथपर्यंत. आता आम्ही गाडी पार्किंग केलेली आहे आणि मंदिराकडे दर्शनासाठी निघालो आहोत. आता इथे प्रसादासाठी भरपूर असं सामान होतं, ओटी भरण सामान होतं, ते घेतलं आम्ही. आणि आमची चप्पल वगैरे होते आणि तिथेच काढून ठेवली साईडला त्यांच्याकडे. आणि खरूज नाईटे जे असतात ना, लहान मुलांना आपल्या घरात कुणाला खरूज नाईटे होऊ नये यासाठी ते वाहिले जातात, ते पण घेतलं मी देवीला. ओटी भरण सामान घेतलं, नारळ घेतलं आणि आम्ही दर्शनासाठी चाललेलो आहोत. तर बघू शकता असं सर्वजण असं प्रसाद विकण्यासाठी नारळ असं आणि पेढ्याचे प्रसाद देखील होते. तर इथे असा दर्शनासाठी चाललेलो आहोत. खूप अशी गर्दी आहे आणि दुकानं देखील भरपूर अशी लागलेली होती. सगळे सामान होतं त्यामध्ये विकण्यासाठी आणि लहान मुलं सुट्टी असल्यामुळे सर्वजण फॅमिलीसोबत येत होते. आणि इथे बघू शकता हा आहे होम. नवरात्रीच्या आठव्या दिवशी इथे होम केला जातो ना, तर हा आहे होम, नारळाचा असा होम केला जातो. तर त्यामध्ये सर्वजण असे नारळ टाकतात होमामध्ये. तर आता आम्ही निघालो आहोत दर्शनासाठी. भरपूर अशी गर्दी होती, लाईनीने नाही घेतले आम्ही दर्शन, मुखदर्शन घेतले आणि बसलो थोडा वेळ. आणि खूप छान वाटत होतं मंदिरात गेल्यानंतर, इतकं प्रसन्न वाटत होतं ना, खूप छान असं वाटत होतं. आणि खूप अशी गर्दी होती. आम्ही रांगेसाठी लागलो होतो, पण खूप अशी गर्दी बघितल्यानंतर आहे ना, तर आम्ही परत रिटर्न आलो आणि फक्त मुखदर्शन घेतले. असं बघू शकता किती छान असं प्रसन्न वाटतंय. येथे तीन असे 3.5 शक्तिपीठांच्या जेवढ्या देवी असतात ना, त्या सर्व इथे वास्तव्यास होत्या ना, त्यामुळे इथे मंदिर आहे. तर बघू शकता इथे हा सिंह तर खूप आकर्षण होतं. इथे बघू शकता असं मस्त छान असं दिसत आहे. दादाला खूप आवडला आणि आम्ही थोडासा प्रसाद घेतला, नारळ फोडलं होतं ना देवीला, तर प्रसाद घेतला आणि थोडा वेळ बसलो आणि नंतर आम्ही दर्शन घेतलं आणि नंतर बाहेर निघालो. बघू शकता अशी रांग लागलेली आहे भरपूर अशी लांबवर आणि खूप असे 4 वेळेस असे आडेविडे घेऊन जावे लागते दर्शनासाठी.
बघू शकता अशी खूप अशी गर्दी आहे आणि मंदिरात असं प्रवेश करण्यासाठी, दर्शन घेण्यासाठी भरपूर वेळ थांबावं लागलं असतं. घरी देखील आपल्याला स्वयंपाक वगैरे, गायांचा चारा पाणी आवरायचा होता ना, त्यामुळे आम्ही लवकर निघालो तिथून. आणि ते कासव देखील खूप मोठं आहे, चांदीचं कासव आहे ते, खूप छान असं आहे. आणि आमच्या कोल्हापूरच्या देवी बघा किती छान असं प्रसन्न वाटतंय, असं वाटतं साक्षात आपण आपले वणीची देवी, माहूरगड, रेणुका माता, सप्तशृंगी माता, मोठा देवी, असं तीन देवी, 3.5 शक्तिपीठांच्या देवी आहे, महालक्ष्मी पण आहे तिथे. बघू शकता असं खूप छान असं दर्शन झालं आमचं. आणि दादांनी देखील वणीची देवी बघितली होती ना, तर त्याने देखील ओळखलं की ही वणीची देवी आहे. आणि इथे बाहेर निघाल्यानंतर बघू शकता असं जोगवा मागण्यासाठी बायका बसलेल्या असतात. आणि खूप अशा मनोभावे ज्या भक्ती करतात ना, सेवा करतात ना देवीची, त्या असा जोगवा मागतात इथे रस्त्याच्या कडेला, म्हणजे असं आतमध्ये दर्शनासाठी जातो ना तर तिथे बसलेल्या होत्या. बघू शकता असं जोगवा मागण्यासाठी बसलेल्या आहे त्या. कोणी तेल देतं, पीठ देतं, मीठ देतं, ज्याची ज्याची इच्छाशक्ती असेल तसं प्रत्येकजण आपल्या आपल्या परीने देत असतं. आणि मग ते त्यांना हळदी कुंकू लावून पाठवतात. तर आता या काकांकडे इथे खरूज नाईटे वगैरे विकण्यासाठी होते आणि काही देव जे असतात ना ते देखील असे होते. तर आता आम्ही दर्शन घेतल्यानंतर निघालो आहोत मुलींना थोडंसं सामान खरेदी करायचं होतं ना त्यासाठी. तर सर्व दुकानं पाहून झाल्यानंतर आम्ही काही ठिकाणी गेलो तर अशा दिदीनी आणि ताईंनी काही वस्तू घेतल्या आहेत. आणि अशा बघू शकता अशा भरपूर अशा पर्स आहे, खूप छान छान पर्स होत्या. ताई दिदीने ते सामान बघून बघून घेत होत्या. त्यांनी आम्ही रांगोळी पण देणार होतो. 3 ग्लास असे 10 रुपयाला होते, प्रत्येक 3 ग्लास 10 रुपयाला. तर खूप छान अशा रांगोळ्या देखील घेतल्या आम्ही. अशी पर्स होती ना, पर्स होते आमच्याकडे, त्यामुळे ताई दिदीने आणि मी पण नाही घेतलेली. आणि मी फक्त अशी लक्ष्मी घेतलेली आहे. अशा 3 प्रकारच्या लक्ष्मी घेतल्या त्या खूप छान वाटल्या म्हणून मी घेतल्या त्या. आणि इथे ताई दिदीने त्या नेलपेंटच्या बॉटल वगैरे घेत होत्या. आणि हे बघा मी घेतलेल्या लक्ष्मी कशा वाटल्या तर मला नक्की सांगा. मी पहिल्यांदाच घेतल्या, मला काही त्यातलं काही कळत नव्हतं, पण मी घरात किचनच्या ट्रॉल्या वगैरे काढण्यासाठी जे सामान लागतं ना ते कचरा वगैरे असतो तो बारीक झाडूने, म्हणजे त्याला कुच्चा म्हणतात, त्यांनी सो व्यवस्थित काढतात. अशी एक शिराई घेतली आणि एक छोटासा मीडियम झाडू घेतला. खूप छान असं मला पहिल्यांदाच घेतलं ना, आमच्या घरात नव्हता ना म्हणून मी घेतला. आणि लक्ष्मीपूजनासाठी देखील लागणार होता ना, तर मी अगोदरच घेऊन ठेवला. त्याची पूजा केल्यानंतरच आम्ही वापर करणार आहोत त्याचा. तर आता आम्ही निघालो आहोत ताईच्या मैत्रिणीच्या घरी.
तर ती देखील कोल्हारमध्येच राहते ना, तर तिने आवर्जून आम्हाला बोलावलं होतं, म्हणे काकी तुम्ही नक्की या आमच्या घरी, कोल्हारच्या देवीच्या दर्शनाला आले ना तर नक्की या. तर तिथे असं बघू शकता, इथे एवढा पाण्याचा भाग आहे ना, पण अजिबात कुठे पाणी साचलेलं नव्हतं, अजिबात असे कुठे खड्डे नव्हते, काही नव्हते, खूप छान असं होतं. आणि अजिबात असं आमच्या इकडे कसं चर नाही काढलेलं आणि त्यामुळे पाणी होतं, तसं इकडे अजिबात अजिबात काही दिसत नव्हतं. तर भरपूर अशा डाळिंबाच्या बागा, द्राक्षाच्या बागा होत्या तिकडे. अजिबात कुठेच पाणी साचलेलं नाही इथे. तर आता ताई दिदीच्या मैत्रिणीच्या घरून निघाल्यानंतर आहे ना, आम्ही इकडे निघालो होतो, मावशीच्या घरी गेलो होतो आणि मावशीच्या घरून परत रिटर्न आलो. पेशंटला भेटायचं होतं ना एका, तर तिथून आलो. तर गोरक्षवाडीचा डोंगर दिसतोय तो, आणि तिथे गोरक्षवाडी डोंगराच्या वरतून जे तळ आहे ना ते असं फुल गच्च भरलेलं होतं. तो व्हिडिओ घेत होतो आम्ही. बघू शकता पूर्ण असं तळं फुल भरलेलं आहे. आणि नंतर आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर आमच्या अक्कांनी बराचसा स्वयंपाक केलेला होता, बाकीचं काम आवरलं आणि नंतर आम्ही पूजा वगैरे केली. आणि गाड्या आमच्या बाहेरच होत्या, कारण की आम्हाला घरी येण्यासाठी रस्ता नाही ना, तर आम्ही बाहेरच गाड्या ठेवलेल्या होत्या आणि तिथेच त्यांना फुलं वगैरे वाहिली. असा होता आमचा दसऱ्याचा दिवस. संध्याकाळी आल्यानंतर मुलांनी मस्त असं जेवण वगैरे केले आणि आपले पुस्तकं वगैरे वह्यांचे पूजन केलं, घरातल्या देवांचं पूजा केली आणि मस्त असा आमचा दसऱ्याचा दिवस गेला. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर जर का कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त रहा, मस्त रहा. धन्यवाद. व्हिडिओ पाहिल्याबद्दल पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून आभार.